जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ, भक्ताच्या मनात चांगल्या वाईट कसल्याच गोष्टीची अपेक्षा नसते, असते केवळ भक्ती आणि भाव. असा भक्त असल्यामुळे देवाला तो भक्त प्रिय आहे. परमेश्वराला वाटते की त्या भक्ताचेच आपण कर्जदार आहोत असे वाटावे, असा सर्वोत्तम परमेश्वराचा भक्त धन्य आहे, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. जो भक्त आपल्या परमेश्वराबद्दल कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त भक्ती करतो तोच सर्वोत्तम आहे, श्रेष्ठ आहे. आणि असा भक्त आपल्या देवाकडून कोणतीही अपेक्षा करत नाही. तो देवाकडे फक्त भक्तीचा भुकेलेला असतो आणि त्याच्याजवळ फक्त देवाप्रती भक्ती आणि भावच असतो. असा भक्त धन्य आहे, सर्वोत्तम आहे. त्याची तुलना कशाबरोबरच केली जाऊ शकत नाही, असा या श्लोकामधून आपल्याला बोध दिलेला आहे, अर्थ दिलेला आहे. आणि आपण मनामध्ये फक्त परमेश्वराची आस धरावी, भाव धरावा, परमेश्वराप्रती प्रेम धरावे, म्हणजे आपला देव आपल्यासाठी सदैव उभा राहील आणि तो आपल्या प्रत्येक कर्मामध्ये आपल्याला साथ देईल, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.